Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक खास संक्रांतीसाठी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आज आपण ऑनलाईन क्लासमध्ये सुद्धा आज स्पेशल माझ्यातर्फे मी नऊवार साडी एक दिवस घेतलेली आहे आणि साडी कशी शिवायची हे मी आज शिकवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, एक साडी साडी आणली होती आपण पाचशे रुपयाच्या बजेटमध्ये एक साडी आणली होती आणि त्याच साडीचा हा नऊवार साडी मी शिवलेली आहे. ही साडी प्रॉपर नऊवार अशी आहे की लहान मुलींना जे पायजामा शिवून काठ लावतात त्या पद्धतीची शिवलेली नाहीये. ही प्रॉपर काष्टा साडी मी शिवलेली आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो की आज जे ऑनलाईन सेशन मध्ये आपण शिकवलं त्यांना ही साडी खूप आवडली आणि जी बॅच आपली चालू आहे ती ऑलरेडी ब्लाऊजची चालू आहे, पण मी आज खास करून त्यांना नऊवार साडी आपल्याला व्हिडिओ बनवायचाच होता, तर त्या निमित्ताने मी त्यांना सुद्धा आज शिकवले आणि आज तुम्हाला मी ही नऊवार साडी कशी शिवायची हे अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला मी दाखवतो या साडीचा लुक जो आहे, उभा बघा, हे बघा, हा जो काष्टा आहे हा प्रॉपर आपण नऊवारीचा घेतलेला आहे. लहान मुलांना अशा साड्या शक्यतो भेटत नाही, कारण पायजामा शिवतात, पण मी हा प्रॉपर फ्रंट साईडला तुम्ही बघा, बघा समोरून बघ, तिला झोप आली ऍक्च्युली, रात्रीचा खूप उशीर झाला तरी तिने माझ्यासाठी साडी घातलेली आहे, कारण तिला माहिती आहे व्हिडिओ बनवायला पप्पाला जरा उशिरा वेळ भेटतो, म्हणून ती माझ्यासाठी आज जागली खास करून. ही साडी मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे कशी शिवायची आणि कटिंग कशी करायची ते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्याही बाळाला अशी साडी शंभर टक्के शिवा. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सगळ्या छोट्या छोट्या टिप्स मी सांगणार आहे आणि साडी कशी तयार करायची, किती कपडा लागतो हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघूया आपण ही साडी कशा पद्धतीनं तयार करायची ते. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, मेजरमेंट घेताना बिंबीच्या वरती मेजरमेंट करायचे. लहान मुलांचं पोट जास्त दिसलं नाही पाहिजे, म्हणून काय करायचं आपल्याला बिंबीच्या वरती आपण अशी जी घातलेली पॅन्ट आहे ती वरती घ्यायची आणि तिथून आपल्याला उंची मोजायची. तर आपली उंची किती आहे, चोवीस इंच आहे, साडे चोवीस. तर कमरेपासून खाली उंची मोजायची. त्यानंतर आपल्याला इथे असं जे कम सीट आहे, सीटचं माप मोजायचं. आता इथे किती माप आहे, साडे एकवीस. हे बघा इथे गुडघ्याचं माप किती आहे, बारा. गुडघ्याचं माप, सीटचं आणि उंचीचं ज्याप्रमाणे मी दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घ्यायचे. एक साडी घेतलेली बघा, साडी किती सुंदर आहे बघा तुम्ही. आणि स्पेशल आपण नऊवार साडीसाठी आपल्या बाळाला घेतलेली आहे. या साडीतून ज्यावेळेस आपण नऊवार शिवू त्यानंतर सुद्धा आपल्याला तिची एक छान फ्रॉक होईल, इतका कपडा उरेल आणि ती फ्रॉक सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारची शिवायची. तर याच्यामध्ये पूर्ण साडी आहे ही. आता आजकाल आपण मार्केटमध्ये गेलो तर हजार पंधराशे रुपयाचं मटेरियल लागतंच. सहा वार साडी आपण घेतलेली आहे. तर आता याच्यातून आपण ब्लाऊज पीस आधी साईडला काढणार आहे आणि नंतर साडीचं मेजरमेंट कसं घ्यायचं, कशी कटिंग करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. नम्रता इथे पकड तिकडनं, जर इथं आता ही साडी आपण जी मुलगी आहे माझी, ती मुलगी पाच वर्षाची होईल. आता पाच वर्ष वय आहे, तुम्ही पाच ते सात वर्षापर्यंत हे मेजरमेंट घेऊ शकता आणि अशा पद्धतीने कटिंग, त्याच्यापेक्षा जास्त वय असेल तरी तुम्ही सेम प्रोसेसने कटिंग करू शकता. फक्त तुम्हाला मी जी मेथड सांगतो त्या मेथड प्रमाणे करायचं. आणि मी जी आज पद्धत सांगणार आहे खूप सोपी पद्धत आहे, दिसायला तुम्हाला नऊवार खूप अवघड वाटत असेल पण खूप सोपी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि आपल्या बाळासाठी नऊवार साडी शंभर टक्के तुम्हाला शिवून बघा. आता ही साडी आपण पूर्ण घेतलेली, आपण याच्यातून ब्लाऊज पीस साईडला काढलेला आहे. आता ही जी साडी आहे ही कटिंग कशी करायची, ही साडी पूर्ण आहे तशीच ठेवायची. राहिलेल्या कपड्यात आपण फ्रॉक सुद्धा शिवणार आहे, तर ती साडी किंवा तुमच्याकडे दोन मुली असेल तर दोन मुलींनाही याच्यातून साडी तयार होईल, दोघींना सेम साडी तयार होईल. फक्त साडी कटिंग कशी करायची हे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी आपण काय करायचंय, ही साडी आपल्याला आपल्याला ही निस्ती बाजू आहे ही खालच्या बाजूला करायची अशी आणि टेबलवरती आपल्याला अशी ठेवून घ्यायची. तुम्हाला मी व्यवस्थित दाखवतो. आता ही साडी आपण अशी सरळ ठेवलेली आहे, पदराची बाजू इकडे, ही खालची नेसती बाजू आहे आणि हा पदर आहे. तर आपल्याला काय करायचंय, बाळाची उंची आपल्या चोवीस इंच आहे ना, जर आपल्याला हे काठ पूर्ण घ्यायचे असेल तर आपल्याला इथून मोजायचं असेल, किंवा जर हे काठ आपल्याला लय मोठे होत असेल बाळाच्या तब्येतीमानाने तर आपण थोडीशी काठ कमी करूया, इथे फोल्ड करून घेऊया आणि इथून माप टाकूया. तर आपल्याला बघा इथे चोवीस इंच येते, तर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची चोवीस इंचावरती, हे बघा. आणि आपल्याला ही सरळ साडी कापून घ्यायची, म्हणजे साडी मधोमध कापायची. हे बघा इकडे सुद्धा साडी ही उरलेली आहे, तर आपण इथून चोवीस इंचावरती माप टाकून, तुमच्याकडे दोन लहान बाळ असतील तर तुम्ही एक ह्या साडीमध्ये एवढा भाग उरणार आहे, एवढ्यामध्ये सुद्धा साडी शिवता येते, कारण लांब पाच पाच ते सव्वा पाच मीटर लांब आहे आणि मध्ये कट केल्याच्या नंतर दोन साड्या तयार होतील. तर मी बरोबर आता इथून चोवीस इंचावरती सगळी मार्किंग करून घेतो आणि साडी मधोमध कापून घेतोय. बघा मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला बरोबर साडी मधोमध अशी कापून घ्यायची. हे बघा हा आपला उरलेला एवढा कपडा आहे, याच्यात आपण दुसरी नऊवार साडी शिवू शकतो ज्या बाळाची उंची ह्या कपड्याप्रमाणे असेल त्यांना. आता आपण आपल्या बाळाच्या मापाप्रमाणे हे माप काढून घेतलेलं आहे. हे बघा पूर्ण साडी बरोबर मधोमध कट केली आणि आपली पूर्ण उंची याच्यामध्ये तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आपण आधी साडी तयार करून घेतलेली आहे. अस्तरचा एक कट पीस किंवा तुम्ही ऐंशी पॉईंट अस्तर घेऊ शकता. त्यानंतर अस्तर अस्तर आपल्याला फोल्ड करायचे. सगळ्यात आधी आतमध्ये जो आपण पॅन्ट तयार करणार आहे अस्तरची, ज्याच्यावरती आपण साडी शिवणार आहे, ती आपल्याला कट करून घ्यायची. तर ती कटिंग कशी करायची तुम्हाला दाखवतो मी. सगळ्यात आधी आपल्या खालच्या साईडला फोल्ड करण्यासाठी आपल्याला अर्धा इंच किंवा एक इंच मार्जिन ठेवायचं आहे, इथे आपण फोल्ड करणार आहे. त्यानंतर आपण काय करायचंय, जी आपण गुडघ्याची उंची मोजली होती, आपली जी गुडघ्याची उंची आहे ती पंधरा इंच आहे, तर आपल्या गुडघ्यापर्यंत पंधरा इंच उंची आहे, तर आपण इथे पंधरा इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथे अशी एक लाईन मारून घ्यायची. त्यानंतर काय करायचं, आपलं सीटचं माप आहे साडे एकवीस, आपण बावीस धरूया. बावीसचा तिसरा भाग, बावीसचा तिसरा भाग किती होतो? साडेसात येईल. तर आपण इथे काय करायचंय, साडेसात वरती मार्किंग करायची. इथे खाली सुद्धा आपल्याला उतार साडेसात इंच घ्यायचा आपल्याला. इथे पण आपल्याला साडेसात इंच मार्किंग करायची आणि खाली पण आपल्याला साडेसात इंच मार्किंग करायची. इथून आपण उतार जो आहे पॅन्टचा, पॅन्टचा उतार आपण साडेसात दिलाय. त्यानंतर इथे पण साडेसात माप घेतलं, इथे साडेसात घेतलं आणि इथे साडेसात घेतलं. आता काय करायचंय, इथून आपल्याला एक इंच आतमध्ये घ्यायचंय, इथून पण आपल्याला एक इंच आतमध्ये घ्यायचं आणि इथे खाली आपल्याला दीड इंच आतमध्ये घ्यायचं. इथे एक इंच, इथे एक इंच, इथे दीड इंच. तर हे जे माप आहे हे आपल्याला इथे असं मिळायचं. ही लाईन मारून घ्या तुम्ही अशी, आणि हे एक इंच आपण आतमध्ये जे घेतलंय ते अशा प्रकारे मारायचं आणि इथं आपण असा उताराचा शेप द्यायचा, आपण जे उतार घेतलेला आहे. एकदम सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवली. तुम्हाला जर जास्त फिटिंग वाटत असेल तुम्ही थोडीशी लूज सुद्धा ठेवू शकता. आता हे बघा, समजून घ्या, आपण साडी सरळ ठेवलेली आहे कट केल्याप्रमाणे. ही पदराची बाजू आहे, ही खाली नेसती बाजू आहे, हा नेसता पदर आहे, हा पदर आहे, खालचा नेसता काठ आहे, साडी अशी. आता आपल्याला काय करायचंय, पदर किती घ्यायचा आहे, तर सरळ साडी ठेवायची काउंटरवरती किंवा तुम्ही खाली ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, सरळ साडी ठेवून आपल्याला इथून अशी साडी, साडीची जेवढी आपली बाळाची उंची आहे साडीची तेवढी आपण उंची घ्यायची. तर आपली उंची किती आहे, चोवीस इंचावरती आपण सगळ्यात आधी चोवीस इंचावर मार्किंग करायची. तर इथून आपण चोवीस इंचावरती मार्किंग केली. आता काय करायचं, तिथून पुढे पुन्हा चोवीस इंचावर मार्किंग घ्यायची. उंचीच्या डबल पदर असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. उंचीच्या आपल्याला पदरासाठी उंचीच्या डबल घ्यायचा आहे. तर इथून पुन्हा आपल्याला पुढे चोवीस इंच घ्यायचंय. हे बघा, इथे एक लाईन टाकून घ्यायची अशी, अशा प्रकारे. आता आपल्याला काय करायचं, इथून पुढे ही खालची बाजू आहे, इथे आपल्याला आधी आता इथे मार्किंग कशी करायची बघा, एकदम सोपी पद्धत सांगितलं. बाकीचे जे मध्ये बारीक सारीक माप ते मी काढून टाकले, तुम्हाला एकदम इझी समजावा या भाषेत मी सांगतोय. साडीच्या सगळ्यात आधी आपण उंच उंचीप्रमाणे साडी कट करून घेतली. हा खालचा नेसता पदर काट ठेवलाय, वरच्या बाजूला आपण साडी सरळ ठेवलेली आहे. पदराकून पदरासाठी आपण उंचीच्या डबल घेतलं. तिथून पुढे इथे काय करायचं, ते आपल्याला सात इंचावर मार्किंग करायचं. आता इथे आपण सात इंचावरती मार्किंग केली. त्यानंतर काय करायचं, सीटचा निम्मा घ्यायचंय. सीट किती आपलं बावीस. आधी आपण सात इंच घेतलंय. हे सात इंच याच्यासाठी घेतलं की आपला पदर काष्ट्यामधून क्रॉस मध्ये असतो ना, तर आपल्या इथे क्रॉस मार्किंग येणार आहे. ते सात इंचावरती एक मार्किंग घेतलं, पदराच्या डबल घेतल्याच्या उंचीच्या डबल पदरासाठी घेतल्यानंतर तिथून पुढे आपण सीटच्या निम्म घेतलं. सीट आपलं बावीस आहे, बावीसचे निम्म अकरा इंच आणि अकरा पासून परत तीन इंच आपल्या त्याच्यात लुझिंग ठेवले, चौदा इंच इथे घेतलंय आणि ह्या लाईन पासून परत इथे आपल्याला चौदा इंच घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आपण मार्किंग केली की आपल्याला ही जी चौदा इंचावरती आपण लाईन मारली ही आपल्याला सरळ अशी मारून घ्यायची.
त्यानंतर आपण सात इंचावर जी क्रॉस मार्किंग केली होती ती आपल्याला पदराची जिथे आपली पदराची मार्किंग आली इथपर्यंत अशी आपल्याला क्रॉस मध्ये ही सुद्धा लाईन आपल्याला अशी मारून घ्यायची. बस इथे तीन लाईन आल्या. पदराच्या पदरासाठी उंचीचा डबल घेतलं इथे, तिथून पुढे सात इंचावरती आपण क्रॉस मध्ये घेतलं, खालची बाजू आहे तिथे आपण सात इंचावर क्रॉस साठी घेतलं. त्यानंतर तिथून पुढे उंची सीटचा निम्मा घेतला आणि त्याच्यात तीन इंच लुजिंग घेतली, म्हणजे इथे चौदा आलं तर इथे आपण चौदा घेतलं. तर ही झाली पदराच्या बाजूची पदरापासून पुढची कट मार्किंग. आता आपल्याला ह्याच प्रमाणे पदराच्या त्या साईडला सुद्धा आपल्याला शेवटची बाजू जी आहे नेस्ता पदर तिथे सुद्धा आपल्याला हेच माप टाकायचं आहे. आता जो नेस्ता नेस्ती बाजू आहे त्या बाजूला सुद्धा आपण आपल्या सीटचा दुसरा भाग अकरा त्याच्यात तीन इंच लुजिंग घ्यायची, म्हणजे आता आपल्याला इथे आपण फोल्ड करण्यासाठी अर्धा इंच सोडलं तर इथून पुढे आपल्याला चौदा इंचावर अशी मार्किंग करायची, चौदा इंचावर आपल्याला अशी मार्किंग करायची. ते बघा हा जो मधला भाग आहे या मधल्या भागात काय करायचं आपल्याला सगळ्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे. मी साडी आहे तेवढीच ठेवली, कमी कमी केलेली नाहीये, कारण मला या पूर्ण भागामध्ये तिला प्लेट्स पाडून घ्यायच्या जेणेकरून तिला साडी कमी पडू नये म्हणून. हे बघा हा जो मधला पोर्शन एवढा उरलेला आहे याच्यात मी प्लेट्स पाडून घेणार आहे. हे बघा साडी अशी ठेवून घ्यायची. साडी नेहमी कटिंग करताना इस्त्री मारताना सरळ ठेवायची, उलटी ठेवायची नाहीये. हे आपला नेस्ता पदर आहे, इथे आपण सीटचा दुसरा भाग प्लस तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं, ज्याप्रमाणे आपण पुढच्या बाजूला कटिंग केलं होतं ते. ही खालची बाजू आहे, ही वरची बाजू आहे, अशा प्रकारे आपण साडी ठेवायची. इथे ही मार्किंग आलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, हा जो मधला भाग आहे इथे आपल्याला सगळ्या प्लेट्स पाडून घ्यायच्या. तर प्लेट्स आपल्याला किती पाडायच्या आहे साधारण आपण इथे बरोबर आठ इंचावरती अशा मार्किंग करायच्या आणि आपल्या आठ इंचावरती फोल्ड केल्याच्या नंतर असं आपलं माप जे आहे ते बरोबर चार इंचाची प्लेट्स तयार होणार. इथे आपण किती इंचाची प्लेट्स तयार केली, चार इंचाची. तर आपण इथे पूर्ण चार इंचाच्या प्लेट्स आपल्याला तयार करून घ्यायच्या. तुमच्या प्लेट्स थोड्याशा कमी जास्त झाल्या किंवा एक छोटी मोठी झाली थोडंफार तर नऊवारीमध्ये एवढं कळून येत नाही, पण शक्यतो प्रयत्न करा की सगळ्या प्लेट्स सारख्या येतील. आणि ह्या प्लेट्स कुठपर्यंत पाडायच्या, जिथे आपण पुढच्या बाजूला सीटचा तिसरा भाग घेऊन तीन इंच लुजून ठेवून चौदा इंचावर जिथे मार्किंग केली तिथपर्यंत आपल्याला या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे. तिथपर्यंत आपण ह्या प्लेट्स पाडून घेतलेल्या आहे. हे बघा ह्या अशा प्लेट्स आपण इस्त्रीने व्यवस्थित पाडून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आपल्याला, आपली मार्किंग इथपर्यंत आली पण प्लेट इथे आहे ना, तर आपल्याला हे सगळ्या प्लेट्स आपल्याला अशा सारख्या करून घ्यायच्या आहे.
ह्याच्या प्लेट्स हे सारखे करून घेतल्या आणि हा जो पदर आहे हा थोडासा असा पुढे घ्यायचा आहे आणि ह्या प्लेट सगळ्या याच्या तशा कव्हर करायच्या अशा पद्धतीनं. अशा पद्धतीने इथे आपल्याला अशा कव्हर करून घ्यायच्या आणि बरोबर आपण इथे असं ठेवलेलं आहे. आणि आता इथे आपण इथं तुम्ही सुई दोऱ्याने शिवून घ्या किंवा टाचणी लावून घ्या, पण जर तुम्हाला ते टाचणी लावून जमणार नाही, निघाली टाचणी तर प्रॉब्लेम होईल, तर इथे आपण शिवून घेऊया. हे बघा, इथे आपण अशा पद्धतीनं स्टिच करून घेऊया हात शिलाईच्या सुईने, म्हणजे जेणेकरून तुमची साडी जी ज्या प्लेट्स आहेत त्या सरकणार नाही. एकदम सोपी पद्धत आहे, याच्यात अवघड काही नाहीये. आणि ही आपण अखंड साडी तयार केलेली आहे. जास्त तुकडे जर केले तर स्टिचिंग करणं थोडंसं अवघड जातं, त्यामुळे तुम्ही मी जसं दाखवतो तसं शिवा, म्हणजे तुम्हाला थोडंसं मी दाखवतो त्या पद्धतीने जर तुम्ही स्टिच केलं तर तुम्हाला ते एकदम सोपी पद्धत वाटेल. त्यानंतर तुम्ही खालच्या बाजूला एक टाका, इथे खालची बाजू थोडीशी शिवून घ्यायची. तर आपण खालची बाजू शिवून घेतली. तेव्हा तुम्हाला दाखवतो मी काय केलं. आपण एकदा पुन्हा एकदा मी समजावून सांगतो. हे बघा, ह्या साईडला आपण कमरेच्या निस्त्या पदराला कमरेच्या सीटचा दुसरा भाग प्लस तीन इंच लुजिंग घेतलंय, चौदा इंच. त्यानंतर इथून पुढे आपण हे बघा, इथे पदर पदर आहे, हा पदर सुद्धा आपला उंचीच्या दुप्पट आपण पदर ठेवलेला आहे इथपर्यंत. आणि इथून पुढे पण आपण चौदा इंच घेतलंय आणि मध्ये जेवढा कपडा उरतो ते आपण प्लेट्स काढलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण इस्त्री मारून साडी तयार करून घेतली. आता स्टिच कशी करायची मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे हा जो पायजामा आहे हा आपल्याला असा टिप मारून घ्यायची, खाली फोल्ड करून घ्यायचा आहे. जसं मी दाखवलाय त्याप्रमाणे तुम्ही इथे फोल्ड करून घ्या. हा जो हा जो उतार दिलाय आपण दोन्ही साईडला, हे जॉईंट करून घ्यायचं आहे. असं एकावर एक आपण ठेवलेलं आहे. दोन्ही पायाच्या मधला जो भाग आहे तिथे आपल्याला टिप मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपलं हे तयार झालेलं आहे पॅन्ट. जर तुम्हाला शंका असेल साडीमध्ये तर ही पॅन्ट शिवल्यावरती बाळाला ही पॅन्ट आधी घालून बघायची, येते का बरोबर, नंतर त्याच्यावरती साडी आपल्याला शिवायची. आपली साडी आता हा जो खाल आतला पायजामा आहे हा शिवून झालेला आहे. आता आपण साडी कशी शिवायची बघा. हा साडीचा प्लेट्स घेतलेला भाग आहे आणि इथे आपला आतला बाजू आहे, तर इथे आपण आधी फोल्ड करून घेऊया. ही जी बाजू आहे इथे आपण अशी फोल्ड करून घेऊया. हे बघा, इथे आपल्याला ही जी इथे आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. आपण सेंटरला मार्किंग करून घेतली. इथे सेंटर मार्किंग करून घेतली. आता आपली पॅन्ट घ्यायची, कुठली एक बाजू ठेवायची आणि आपण हा जो काट मध्ये सेंटर ठेवलाय इथे सुरुवात करायची शिवायला. अशा पद्धतीनं साडी आतल्या बाजूला ठेवायची आणि हा जो जॉईंट आहे मधला इथे आपल्याला शिवायला सुरुवात करायची. इथे आपण टिप मारायची. हा जो मधला भाग आहे इथे आपला हा जो आपण साडीचा जो सेंटरला टिप मारली हा इथे आला पाहिजे. हा मोठा इथे दोन तीन प्लेट्स आपण मध्ये टाकून घ्यायचे.
ही जी साडी आहे ही प्रॉपर काष्टा आहे, कारण नऊवार साडी आहे. कारण बरेचसे असे शिवतात की ड्रेपरी सारखी साडी शिवतात आणि पायजामा शिवून त्याला काठ जोडले जातात, ते चालताना दोन्ही साईडला दिसतं. आपल्याला तसं शिवायचं नाही, आपल्याला दोन्ही पायाच्या मधून काष्टा घ्यायचा आहे. हे बघा इथे मध्य बरोबर इथे आलाय, तर बरोबर हा सेंटरला आला पाहिजे मध्य, आपण जिथे मार्किंग केली, आणि असंच काठ जोडीत जोडीत पुढच्या बाजूला आणायचं आहे. हे बघा असाच काठ आपण जोडीत जोडीत पुढच्या बाजूला बरोबर आणलेला आहे. आज आपण बरोबर मध्ये जोडून घेतलेली आणि हे कंबर आहे, आपण इकडून सुरुवात केली इथपर्यंत आपण काठ घेतला, तो जे निस्ता पदर आहे तो जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, हा जो हे जे प्लेट्स घेतले ह्या बरोबर इथे सुरुवात करायची शिवायला ह्या बाजूने. आता इथून आपण शिवायला सुरुवात करायची, अशा पद्धतीने शिवायचं आहे. तर आपला ही जी बाजू आली पाठीमागची, इथं बरोबर आपल्या ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या बरोबर इथं आल्या पाहिजे. उरलेला कपडा तुम्ही ह्या प्लेटच्या खाली घ्यायचा आहे, जो पण तुमचा कपडा उरेल तो बरोबर त्या प्लेटच्या खाली तुम्हाला घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. हे बघा खूप सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवली. हे बघा हा या ज्या प्लेट्स घेतल्या होत्या त्या आपण बरोबर हा जो जॉईंट आहे या जॉईंटच्या बरोबर मध्याला अशा ठेवायच्या आणि इथे आपण टिप मारून घ्यायची. ही पाठीमागची जिथून आपण सुरुवात केली होता तिथे आपण हा जो पदराची पदराची जी मार्किंग आली बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा ही जी मार्किंग आली होती पदराची, ही पदराची मार्किंग आपली इथं पदराच्या बरोबर दुप्पट आहे, इथे आपण पदराची मार्किंग केली होती आणि इथे आपण क्रॉस घेतला होता कटिंग मध्ये सात इंच. हा पदर खालच्या बाजूला थोडासा मोठा असतो म्हणून आपण इथे सात इंचावरती क्रॉस केलं होतं, तर इथे आपण सात इंचावरती मार्किंग केलेली आहे. हा जो पोर्शन आहे हा आपण मधल्या बाजूला जोडायचा आहे, तो कसा जोडायचा ते दाखवतो दाखवतो मी तुम्हाला. आता हे बरोबर आपलं इथे आलं पाहिजे, तर हे काय करायचं, हा जॉईंट बरोबर इथे ठेवायचा आहे आणि इथून जो उरलेला कपडा आहे तो तुम्ही असा पुढच्या बाजूला कव्हर करून घ्यायचा आहे. हा जो काट आहे ही जी मार्किंग जी आहे पदराची ती बरोबर या, ह्या जॉईंटवर आली पाहिजे, पाठीमागच्या जॉईंटवरती आली पाहिजे. इथून तुम्ही आधी पूर्ण टिप मारच्या असं बरोबर धरून घ्या, मोजून घ्या बरोबर असं. आणि जर तुमचा थोडासा फार कपडा एक्स्ट्रा होत असेल तर तुम्हाला कव्हर करता येईल, पण आपलं एकदम ॲक्युरेट माप आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बरोबर जोडीत जोडीत सुरुवात केली तिथेच आपल्याला येऊन परत जॉईंट व्हायचंय. एका मधल्या सेंटरवरती आपला मिऱ्या आलेल्या आहेत पुढच्या ज्या प्लेट्स काढून घेतल्या आणि पाठीमागे जिथे सुरुवात केली होती तिथं बरोबर आपला पदराचा जो काठ आहे तो तिथे आलेले आपण. हे बघा इथे बरोबर आपला हा भाग इथे बरोबर आलेला आहे.
तुमच्या लक्षात आलं, इथून आपण सुरुवात केली होती, इथून जोडीत जोडीत इथे आलो. हा जो पुढचा पुढचा जो भाग आहे इथं आपण बरोबर हा प्लेट्स पाडून आपण पुढे घेतल्या, तिथून परत शिवत शिवत आपण इथपर्यंत आलो. इथे आपला पदराची बाजू आलेली. आता हा जो पदराचा हा जो क्रॉस भाग आहे याला आपण प्लेट्स पाडून हे सात इंचाचं माप करायचंय आणि याच्या मधला जो हा हा मधला जो भाग आहे इथे आपल्याला ते जोडून घ्यायचा आहे. तर काय करायचंय, सरळ सरळ पद्धतीने तुम्ही असं इथे सुरुवात करा ठेवून. हे बघा, आता आपण हा काठ इथे जोडलेला आहे, तो हा बरोबर आपल्याला अशा प्लेट्स घ्यायच्या इथे आणि हा आपल्याला बरोबर हा मधला जो काठ दिसतोय तुम्हाला, मधली जी बाजू दिसते इथे आपण जोडलेलं आहे. तर हा जो मध्य आहे सेंटर, हा जो मध्य आलाय बघा इथे सेंटर, या सेंटर पर्यंत आपल्याला ते जोडायचं आहे असा. इथे आपण छोट्या छोट्या अशा प्लेट्स घ्यायच्या आणि तो प्लेट्स घेत बरोबर तो पदर आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला थोडं गोंधळल्यासारखं होत असेल, समजत नसेल तर तुम्ही एकदा व्यवस्थित बघा आणि नुसता व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात नसेल येत, तुम्ही प्रॅक्टिकली साडी घेऊन जेव्हा शिवायला बसणार त्यावेळेस त्या बाजू तुमच्या बरोबर लक्षात येणार की हा बरोबर कुठली बाजू कुठे येते ते. बारीक बारीक अशा चुन्या टाकायच्या इथे. आता हे बघा, आपण इथे बरोबर जोडून घेतलेले आहे. एक साईडला प्लेट आलाय, एक साईडला पदराचं मार्किंग आलंय. तुम्ही प्रॅक्टिकली जेव्हा सुरुवात करणार तेव्हा तुमच्या लक्षात येणार. आता हे दोन्ही बाजू बरोबर असे ठेवायच्या आणि एक साईडला इथे मार्किंग करून आपण याला दीड इंचाचा बेल्ट लावून घ्यायचा आहे. याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. आपल्याला दुसरी एक बाजू अशी आहे की आपण कटिंग करताना वरच्या बाजूला काट नाहीये, तर वरच्या बाजूला तुम्ही हा काट जर तुम्हाला मोठा होत असेल तर याचे दोन तुकडे करून वरच्या बाजूला लावू शकता, किंवा जो उरलेली साडी आहे त्याचा काट काढून तुम्ही इथे लावून घ्यायचा. तर मी उरलेल्या साडीचाच काट काढून इथे लावून घेणार आहे. हे आपल्याला बेल्ट लावायचं, तर बेल्टसाठी आपल्याला बरोबर आपलं कंबरेचं माप चोवीस इंच आहे, तर चोवीस इंचावरती आपल्याला असा तीन इंचाचा बेल्ट काढून घ्यायचा आहे आणि त्याला इथे नाडीसाठी थोडंसं मध्ये असं जागा सोडायची. हे बघा, आपण बेल्ट लावून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, ही जी साडी आहे ही आता आपलं जो काष्टा आहे तो तयार करायचा, कारण साडी एक साईडलाच आहे पूर्ण. हे बघा, पाठीमागे इथे आता तुम्हाला समजेल बघा, पाठीमागे जिथे आपण प्लेट्स घेतल्या ते बरोबर पाठीमागच्या बाजूला लावून घेतलेला आहे. हा पाय इकडचा मोकळा आहे, हा कसा आतमध्ये जाणार ते तुम्हाला दाखवतो मी. आणि पुढच्या बाजूला जिथे पुढची बाजू आहे तिथे आपल्या प्लेट्स आलेले आहे. शिवताना आपण इकडून सुरुवात केली होती, असं शिवत शिवत आलो बरोबर इथपर्यंत. आता आपल्याला काय करायचंय, साडी अशी सरळ ठेवायची, साडी अशी आपल्याला सरळ ठेवायची. ह्या प्लेट्स व्यवस्थित खाली करून घ्यायच्या अशा, पदर असं इकडे साईडला ठेवायचा, साडी एकदम सरळ ठेवायची. साडी सरळ ठेवल्याच्या नंतर ही खालची बाजू आपल्याला काढून घ्यायची आणि इथे आपल्याला काय करायचंय, उंची मोजायची. आता ही जी प्रोसेस आहे ही तुम्ही एकदम व्यवस्थित बघा. साडी आपण सरळ ठेवली, पाठीमागची बाजू आहे, हा पदर आहे. साडी सरळ ठेवल्याच्या नंतर आपल्याला आधी इथून आपली उंची मोजायची. आपली उंची किती आहे, चोवीस इंच, बरोबर. इथे आपल्याला मार्किंग करायची. त्यानंतर इथून पुढे आपल्याला पुन्हा चोवीस इंच मोजायची.
इथे आपण चोवीस इंच मोजलेलं आहे, इथे बरोबर मार्किंग करायची चोवीस इंचावरती. आणि इथे आपल्याला असा ठेवून असा इथे एक प्लेट, अशी एक प्लेट घ्यायची आपल्याला आणि हा जो काट आहे हा बरोबर पुढचा हा आपल्याला कमरेवरती इथे इथे आपल्याला असा इथे पिन लावून घ्यायची तुम्ही तास. आता हे जे मी तुम्हाला माप सांगितलंय हे जर तुम्हाला कमी जास्त वाटलं तर तुम्ही नंतर ऍडजस्ट पण करू शकता. हे बघा, हे पुढचा काष्टा आपला असा तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, हे जे मिऱ्या आहेत ह्या अशाच ठेवायच्या आपल्याला आणि ह्या काष्ट्यापासून पुढे इथून अठरा इंच आपल्याला घ्यायचे. आता हे जे अठरा इंच हे सगळ्यांसाठी सारखं नसतं. मोठी साडी असेल तर ते माप परफेक्ट आहे, एकच राहतं. पण लहान मुलांसाठी हे जे मधलं आपण उतार ठेवतो सात इंच, त्याच्यानुसार आपल्याला इथं अठरा ते वीस इंच ठेवायचं आहे. म्हणजे सात आणि सात चौदा झालं, ते पाच ते दहा इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचे. तर आता आपण इथून काय करू, इथून आपण वीस इंच ठेवूया. वीस इंच ठेवल्याच्या नंतर आता आपल्याला इथे काय करायचं, असं फोल्ड करायचं, असं काट धरायचं आहे आणि याला इथे आपल्याला अशी एक घडी घ्यायची, अशी अशी आपल्याला इथे एक घडी घ्यायची अशी, आणि साडी पलटी करून घ्यायची आणि ही घडी आपल्याला इथे पाठीमागच्या बाजूला अशी लावून घ्यायची. अच्छा, इथपर्यंत समजलं. आता हा जो काट आहे, हा जो पाय त्या साईडला आहे, हा पाय आपल्याला इथे असा हात घालून या साईडला घ्यायचा आहे, असा ह्या बाजूला आपल्याला ओढून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या साईडला आपल्याला तो काठ ओढून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं तुम्हाला दाखवतो मी. हा पाय ह्या साईडला घेतल्याच्या नंतर आपल्याला हे काठ काढून घ्यायचा आणि याला अशी पलटी द्यायची दोनदा, अशी काठ सरळ करून घ्यायचा असं. आणि हे पुन्हा आपल्याला इथे असं इथे आपल्याला असं आपल्याला इथे असा हा काठ पलटी केल्यावरती इथे टाचणी लावून घ्यायची. आता हे दोन्ही पाय दोन्ही साईडला झालेले तुम्हाला दाखवतो मी. ही झाली पुढची बाजू. आता याला ज्यावेळेस मी प्रेस करेल, व्यवस्थित सेटअप करेल साडी, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल आपल्याला अजून पाय पायाचा जो मधला ओपन भाग आहे, ही पुढची बाजू झाली. हात काष्टा आपण मधल्या दोन्ही पायाच्या मधून घेतलाय आणि पाठीमागे आपण फिरून घेतलेला आहे. तर इथे हा हा पोर्शन इथे आलेला आहे. ते आपला जॉईंट हा बरोबर सेंटरला आलेला आहे मध्ये. आणि अशा प्रकारे हा आपला पाठीमागचा पोर्शन, पुढचा पोर्शन, पुढचा काष्टा आणि मागचा काष्टा असा एकदम बरोबर आलेला आहे बघा. आता काय करायचं आपल्याला, हा जो पाठीमागे जो पाय ओपन आहे हा आतमध्ये घालून इथे कुठली तरी एक नंबरची मिरी घ्यायची, आपली एक नंबरची प्लेट घ्यायची आणि इथे आपल्याला अशी टीप मारून घ्यायची इथपर्यंत, म्हणजे हा आपला पाय बंद होईल. तर इथे आपण अशी टाचणी लावून घेऊया आधी, म्हणजे आपल्याला तिथे टीप मारता येईल. हे बघा, हा जो पाय आपला मोकळा आहे इथे आपण अशी टाचणी लावून घेतलेली आहे.
ही दुसरी बाजू जी आहे ती आपल्याला सरळ ठेवायची आणि हा जो काठ आहे आपण जसं या पायाला आपण खालच्या बाजूला जोडून घेतलंय त्याचप्रमाणे आपल्याला इथे जोडून घ्यायचंय. हा जो दुसरा पाय आपल्याला इथे आपल्याला अशा प्रकारे टिप मारून घ्यायची. ह्या प्लेट जर तुम्हाला समजल्या नाही तर तुम्ही मागे पुढे करू शकता जर फिटिंग झालं असेल तर. अशा प्रकारे आपण दोन्ही पायाला टाचण्या लावून घेतलेला आहे. त्यानंतर साडी आपण व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि या साडीला प्रेस मारल्याच्या नंतर ही साडी घातल्यावरती कशी दिसते ही मी तुम्हाला दाखवतो. जिथे आपण टाचण्या मारलेले आहे तिथे आपण स्टिच करून घ्यायचे. हे बघा, आपण जिथे जिथे पिन मार टाचण्या लावून घेतलेल्या आहे तिथे आपल्याला पायाला आणि काष्टाला टीप मारून घ्यायची आणि टीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला याला प्रेस करून घ्यायची. जर तुम्ही टाचण्या लावल्यानंतर तुम्ही साडी बाळाला घालून बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल बरोबर बसते का नाही ते. इथे आपल्याला अशी बरोबर टीप मारून घ्यायची, इथे आपल्याला टीप मारून घ्यायची.
तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान ही साडी बसलेली आहे. आपण समोरून बांधणी पॅटर्न घेतलेला आहे, सिंगल काष्टा पाठीमागून ठेवलेला आहे आणि किती सुंदर फिटिंग आलेली आहे. लहान बाळांना असा सिंगल काष्टा खूप छान साडी दिसते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एकदा लाईक नक्की करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.